तर एवढे कपडे आम्ही आता उद्या धुणार आहोत. दोन रजाई आहेत, एक काय ते काय म्हणतात त्याला सतरंजी आहे, ते एक खाली आतरायचं आहे.
दसरा काढायला दसरा.
दसरा सगळ्या ह्यांच्याकडूनच काढून घ्यायचंय सगळे कपडे तुमच्याकडून. अहो त्याच्यानं तास लागल टाकायला तुम्हाला, त्या झाकणात घेऊन टाका, भरपूर टाकावं लागणार आहे. तेवढूशानं नाही काय होईल. आणि नळ चालू करा की, त्याला तासभर थांबायचं का भरेपर्यंत? <laughs> हे अशी तुम्ही कामं करता म्हणूनच तुमच्याकडे काही देऊ वाटत नाही मला. तुडूनच टाकला चमचाच.
त्याला तिचं जेवढं तोंड होतं त्याच्यापेक्षा जास्त भरलं, वडलंच नाही, मोडूनच निघाला.
काय वाटतंय का तुम्हाला? टाका ना आणखीन थोडासा टाका.
बसा ना.
हा बस झाला, नळ करा चालू. तर दुसऱ्या बकेटात टाका ना. भिजायला घालण्यापासून ते पार वाळे घालण्यापर्यंत सगळं तुमचं काम. कळलं? हम कुछ भी नहीं करेंगे, हम सिर्फ देखेंगे. कसं करायला चुकायला सांगणार मग मी. हम्म.
आम्हाला
सकाळी पाच वाजता उठायचं आणि धुवायचं, सात वाजता ऊन पडतंय, दहा पर्यंत अर्ध वाळून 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 बसलं पाहिजे. पाऊस नाही आपल्या इकडे आता.
सारी दुनिया उठायच्या आधी मीच उठतो, काय तर आताच लागतो कामाला.
खरंच लागा, सकाळी उठायचं कामच नाही मग.
काय तुझे
जिबीला हाड म्हणावं तुझ्या, आहे का नाही?
दसऱ्याला ताणायचं म्हणलं की कवा बी करा, मला म्हणलं की नको आता, आता नको उद्या.
ओके, ती दोन जे आहेत का ती घाला त्याच्यात. हो हो हो
मी आता जिम्मेदारी घेतली ना हातात, संपला विषय.
हो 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 काय बघायचंय, फाडून पार बाजूला करा.
ते काम झालंच मग. सगळ्या फाडून उद्या शिवायला.
ओके, तुम्ही शोध बसा.
हम्म, असं दिसतंय.
कोणतीही घालू का?
हा ती एक घाला आणि व्हाईटवाला एक.
आज काय पांघरायला घ्यायचं नाही वाटतं, काय
दररोज तरी तसं कुठे घेता?
लागली गरज तर.
ओके, गरमी तसंही व्हायलेलीच असती. बरं ठीक आहे, त्याच्यात तेवढंच बसवा. दुसरं आणखीन एक बकेट देते.
पंक्चर, एवढं मोठं पंक्चर आहे बघ.
हम्म. हो, लई मोठं पंक्चर झालंय.
बाबा, केवढ्या मोठ्या बुडबुड आल्या तरी. स्लोच लाव, स्लोच.
कशाला लावायला वय?
हम्म पंक्चर लई मोठा आहे.
हो, घाला पटपट. हे झोपायचं याने.
जरा त्याला खालचं वरी करा, पलीकडचं बंद करा. त्यांचं काम आता डन झालेलं आहे. उद्या सकाळी तयार राहा. काय तेच ना, मग भिजू घालायचं तर झालंय की.
खरं राहिलंय काम.
खाली दोन मिनिटं. तर इकडं आता आमचे मिस्टर धुवायला लागलेत कामाला. शर्ट तर बघा फाटकं घातलंय.
नाही, चांगलं चांगलं नऊ.
आणि दाना दाना आपटू नका, अख्ख्या बिल्डिंगला नाही कळू द्यायचं की आपण कपडे धुवायला लागला म्हणून. काय
कळलं तर काय करते?
नाही, कुणाची आवाज आली का आपल्या घरात? आपल्या कसं जाऊ द्यायचं दुसऱ्याच्या घरात?
मग साऊंड प्रूफ करून घ्या मग सगळं.
ते काम तुमचं आहे मग. तर इकडं आता यांचा बंपे पण तयार आहे. पप्पाची काम बघायला कशी करतात पप्पा. हा हा कसं. चला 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 बाबा, चला चला चला. काय करायला ते
आता तू करू नको, त्याच्यावर तुला सांगायला
धुवा म्हणावं नीट नीट धुवा. हम्म अजिबात सुद्धा घाण नाही झाला पाहिजे मला. कुठं घाण नाही राहायला पाहिजे.
लगे उद्या सुरू करते म्हणून याच्यावर.
नाही करत लिकली माझं बुरच एक नाही वाटत तेवढ्या.
आता
दोघं दोघं काय करेल काय करेल दोघं दोघं. तुला घ्यायचंय तुला.
मला माझी झोप झाली नाही तर तरी म्हणले
हळू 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 जरा बोला.
तुम्ही दिसत का?
नक्कीच काय चालायचं.
असं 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 उले मार. असं असं मारतेस का? मारायचं.
कशाला हलवायला एवढं तिला
मारायचं.
काहीतरी केलंय अगं.
द्यावं बास करा.
आता नाही रडू द्यायचं.
मजा येईल तिला.
सोड.
सरकार तुम्ही जरा
गाल पाण्यात खावा मामा.
थंड पाणी हवे मिस्टर.
दबना बी झाली.
कसे बघायची मामी?
तो बसायचं बसायचं.
तिथं भारी वाटायला.
नको बाबा पिल्लू, थंड पाणी आहे, सर्दी होत असते.
काय झालं, काय रडायला लागली?
घे म्हणून
बापरे, एवढं रडायला जसं काय आम्हाला काय पता पळतच होईल.
हा, बस झालं, थोडस आहे इथं. साबण. मौडी मौडी.
टाका पत्र्यावर आणि बाकीचे इकडे टाका. अशी थोडीशी खाली सोडा मिस्टर, पाणी सगळं खाली गळायला पाहिजे.
येत.
ती बाकीचे इकडं टाका भिंतीवर
निळं मेन ठिकाणी टाकावं लागणार.
टाका की मग इथंच सगळे इथंच टाकायचे. तर
नको रे.
खाली रुळू नका.
ठीक असं टाकायचं लांब नाही.
हा लांबनेच टाका,
तुमची साईड टाका का?
बाहेरच्या बाजूला जास्त करा, नसता पडायची तिकडंच.
नीट पलीकडे.
पिळा पिळा पटकन पटकन पिळा. आमची रजई बघती कसं करते तर काम काम कसे करते तर ही. पण इथं बसून बघू हा पिलू त्यांच्याकडे कसं कसं वाळू घालतात ती. काय नाश्त्यामध्ये आहे चहा आणि ढोकळा, ढोकळ्यासोबत आहे मिरची आणि लाल चटणी एक आहे. आता मी घासलेले भांडे, आंघोळ करायची राहिलेले. इकडं पाणी तापले पण आंघोळीला साबणच नाही. आमच्या मिस्टर आता साबण मागवायला लागले दहा मिनिटात, त्याच्यामुळे तोपर्यंत भांडे घासून घेणार आहे मी. तर आता झालेली आहे माझी आंघोळ आणि आता मी भाजायला लागले स्वीट कॉर्न. आमच्या मिस्टरांनी आता मॅगी एक ऑर्डर केलेली आहे आणि डेटॉल साबणा साबणा संपले होते तर पाचचा पॅक मागवलाय. तर आता करायची मॅगी खाण्यासाठी.
सांभाळ.
अ वागड माझं काय झालं? वागड्याला माझ्या केली का गादीवर सू?
म्हणूनच गपच.
इथं आता घेतलेली आहे आम्ही मॅगी.
उडून जाईल जाईल.
अहो तिला बसवावं, बसते, पडू द्या, नाही लागत. वर आला आता आता आम्ही आमचे कपडे आहेत का गेली उडून वाऱ्यानं बघायला. वाळले हे कडक. इकडचं इकडचं नसेल आणखी वाळल्यासारखं तरी वाटायलंय. इथं खाली राहायला लागलंय वाळायचं, इथं खाली राहिले वाळायचं, पाणी काढायला. मिस्टर दहा मी इकडं टाकते, वाळायचं राहिले खाली कोपरे.
राहू दे मग टाकतो.
पाय भाजायले की पिल्लू. टाका या पत्र्यावर, द्या इकडं तिला. काय बोलायली मग पिल्लू?
काय बोलायलाच मावड्या?
वागणं माझे काय बोलायले ग? कल्ली गाडी गाडी
गाडी कल्ली.
पण ब्रेक नाही, सुट्टी नाही.
कशी बघते.
म्याव कुठं आहे? म्याव कुठं आहे?
आमचं फाटकं शर्ट तसं दिसेल का?
म्याव.
अरे दाजीला बघा बाबा.
म्याव कुठं आहे? म्याव.
मला दिसू देऊ नको ना. उभा काढ.
हम्म.